कसबा पेठ मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीत अपघातानं निवडून आलेल्या रवींद्र धंगेकर यांना कभी कभी लगता है अपुनीच भगवान है असं वाटत असणार, कारण या महाशयांनी निवडून आल्यानंतर ज्या प्रकारचं वर्तन केलं त्यातून कसबा पेठेची बदनामीच झाली. अचानक मिळालेलं यश हे अनेकांच्या पचनी पडत नाही असं म्हणतात. धंगेकर हे त्याचं उत्तम उदाहरण. अल्पावधीत या महाशयांनी टीव्ही कॅमेऱ्यांचा इतका मोह झाला की कॅमेरा समोर आला की आपण काय बोलतो, कोणाबद्दल बोलतो याचं भानच राहत नाही.
त्यांना फक्त मीडिया पसंत आहे. मीडियामध्ये त्यांना लोकॅलिटी पाहिजे. त्यांना इथं मतदार संघातील लोकांचं काय पडलेलंच नसतं त्यांना. त्यांना फक्त फेमस व्हायचं मीडियाद्वारे.
संविधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तीनं सभ्यतेने वागलं पाहिजे हा सामान्य शिष्टाचार असतो, पण तीन पक्ष बदललेले धंगेकर हे अपवाद आहेत. यांचे कारनामे पाहून कसबा पेठेतील जनतेला शर्मेनं मान खाली घालण्याची वेळ आली असेल, कारण पुणे महानगरपालिकेच्या पाण्याच्या टाकीच्या उद्घाटन समारंभात पाणी पुरवठा विभाग प्रमुखांना शिवीगाळ करणं असो, दंगल घडवून आणण्याच्या उद्देशानं चिथावणी देणं असो किंवा ससून रुग्णालयातील डीनच्या केबिनमध्ये धुडगूस घालून धमकी देणं असो, रवींद्र धंगेकर यांनी कायदा पायदळी तुडवण्याची एकही संधी सोडली नाही.
डीनला धमकावलं होतं. असे शासकीय लोकांनी असं धमकावणं हे चुकीचं आहे, असं माझं मत आहे.
तंबाखू चोळत ड्रग्जच्या विरोधात आंदोलनाला बसून स्टंटबाजी करणारे धंगेकर यांनी कसबा पेठेच्या गौरवशाली परंपरेला डाग लावण्याचं काम केलंय. असाच प्रकार धंगेकर यांनी लोकसभा निवडणुकीचं मतदान पूर्ण झाल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये धरणं आंदोलन करून केला होता, पण वेळीच पोलिसांनी कायद्याचा धाक दाखवून तो हाणून पाडला. आपल्या मतदारसंघातील जनतेचे प्रश्न मार्गी लावण्याचं सोडून इतर सर्व उद्योग करण्यात व्यस्त असणाऱ्या धंगेकरांचा आमदार म्हणून उपयोग तरी काय असा प्रश्न आहे.
कोणचे आमदार हा, कोणीच आलेलं नाही मदतीला.
मराठीमध्ये एक जुनी म्हण आहे, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. याचा परिचय कसबा पेठेतील जनतेला आलेलाच असेल. दोन वर्षांपेक्षा कमी कालावधीसाठी अपघातानं आमदार झालेल्या रवींद्र धंगेकर यांचं वर्तन पाहून कसबा पेठेतील जनतेच्या मनात हे विचार आलेच असतील की धंगेकर हे नगरसेवकच बरे होते. तसे पुण्यातील मायबाप जनतेनं लोकसभेला पराभूत करून धंगेकरांच्या अंगात शिरलेला राक्षसी महत्वाकांक्षेचं भूत उतरवलंच आहे. लोकसभेत झालेल्या पराभवानं धंगेकर वठणीवर येत नसतील तर कसबा पेठेतील जनता येणाऱ्या विधानसभेत धंगेकरांना धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही हे निश्चित.